हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या घरी पाणीपुरीची पार्टी. तर मी सगळं घरीच बनवणार आहे. तर फ्रेंड्स, आपली पाणीपुरीची तयारी झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे पुरी मी घरीच तळलेत. इथं रगडा आहे गरम गरम, इथं आंबट गोड पाणी आहे, इथं तिखट पाणी आहे. ना आमचा आयु किती हसते बघा, बघा आयु किती हसते. काय रे, काय जोक मारला का मी? होमवर्क आपण पाणीपुरी खायचे. किती हसते हा पिऊ बघा. आणि हे बघा. काय झालं रे?
इथे ना,
हा
तर इथे ना सगळ्यांना पाणीपुरी खायची म्हणजे लय घाई झाले, पण पाणीपुरी भेटतच नाही. आणि त्या ब्लॉग बनवूनच काम चालू आहे. काय करणार मग, लोक हसणारच ना, याला हसू आवरत नाही, करणार काय? बस काय आता.
तर फ्रेंड्स, चला आपण आता पाणीपुरी खायची सुरुवात करू. आयूला आणि पिऊला, मामाला म्हणजे दादाला पण जाम घाई झाले पाणीपुरी खायची. चला इथं आयू आणि पिऊ बसलेत पाणीपुरी खायला.
अरे हम लोग अंकल के पास है.
<laughs> आणि दा दादा झालाय पाणीपुरी.
पाणीपुरीवाला भैया झालो मी, मला बनवले आणि पाणीपुरीवाला भैया.
आई तुला कपडे नाही का रे? ए आयू, एवढा पाऊस.
हम लोग बाजार में कपड़ा पहन के आए.
आता बाजार में जाते हैं तो कपड़ा पहन के जाते.
कपड़ा पहन
ह्याला दे, ह्याला ट्युशनला जायचंय ना, आयूला दे, विचारून दे.
नहीं नहीं आगे उसको अब
पिऊ स्माईल प्लीज. कसं झालंय? मस्त ना? त्याला थोडा ते तिखट.
धर.
बारकी पुरी असेल बघ त्याच्यामध्ये, तुटली बघ त्याची.
खात असा आता.
आयु कसं झालंय? आयु आणि पिऊ तिथं खायला बसलेत, आम्ही नंतर खाऊ तिथे आल्यावर. दादा झाला आमचा पाणीपुरीवाला भैया.
धर, धर.
चल पाणीपुरी खाऊ ये. तर फ्रेंड दीदी पण आलेली आहे, आता आम्ही पाणीपुरी खाणार आहे, पण मम्मी नाही खाणार, आमचं पाणी आलंय आत्ता, मम्मी नंतर खाईल. तर चला, तर इथं आम्ही पाणीपुरी खायला बसले आणि दादा पाणीपुरी भैया झाले आज, तो सगळ्यांना देते बनवून म्हणून.
चिना दिरा दे, चिना दिरा दे, चिना दिरा,
आयु
बोले
चिना दे ताके दे खुल्ला।
सांगते नाही.
भैया एक प्लेट पाणीपुरी. एकच पडशील हे बघा.
दवा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आमची पाणीपुरीची पार्टी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.